अनंत टी देई रिफ्रेश हमी.
शालेय शिक्षण व मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून गणेश चतुर्थी सणाच्या पार्श्वभूमीवरती भजनाचं साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी भक्तांची गर्दी उसळली. सावंतवाडी तालुक्यातील 200 मंडळांच्या पदाधिकाऱ्यांकडे भजन साहित्य सुपूर्द केलं. सावंतवाडी, दोडामार्ग व वेंगुर्ला तालुक्यातील 750 भजन मंडळांना भजन साहित्य वाटप करण्यात येत असून त्यात सावंतवाडी तालुक्यातील 200 भजन मंडळांना भजन साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी नामदार दीपक केसरकर, मित्रमंडळाचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक दळवी, तालुका प्रमुख नारायण राणे व पदाधिकारी उपस्थित होते. भजन साहित्यामध्ये तबला किंवा मृदुंग टाळ असं साहित्य वाटप करण्यात आलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.